सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे इयत्ता 5वीच्या आजच्या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शाळा तर आता सुरू झालेल्याच आहेत. शाळा सुरू होऊन आता एक आठवडा पूर्ण होणार आहे आणि आपण पाहिलं की शाळेच्या अगदी पहिल्याच दिवशी पावसाने हजेरी लावलेली आहे. आणि मग पाऊस म्हटलं की पाऊस तर सगळ्यांनाच आवडतो आणि लहान मुलांचा तर पाऊस तर खूपच आवडता असतो. आणि म्हणूनच अशा पावसाच्याच एका गीतावर माझी इयत्ता 5वीची मुलं नृत्य सादर करीत आहेत. चला तर मग आपण पाहूया.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय. पाऊस रानात, पाऊस पानात, पाऊस वाऱ्यात, डोंगर दऱ्यात, पाऊस रानात, पाऊस पानात, पाऊस वाऱ्यात, डोंगर दऱ्यात, टेरेस बाल्कनी भिजवून जातोय रे. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. तकिट धा तकिट धा, धोय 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 धोय, पाऊस पडतोय रे. धितांग धितांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. तकिट धा तकिट धा. झिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो, नदीत तुफान दुथडी वाहतो. झिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो, नदीत तुफान दुथडी वाहतो. रेनकोट नसताना पाऊस गाठतोय रे. धितांग धितांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय.
रे. तकिट धा तकिट धा, धोय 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 धोय, पाऊस पडतोय रे. दिदांग दिदांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. तकिट धा तकिट धा. मुसळधारांनी पडतो पाऊस, वाकडा तिकडा कोसळतो पाऊस. मुसळधारांनी पडतो पाऊस, वाकडा तिकडा कोसळतो पाऊस. चारही दिशांनी पाऊस झोडतोय रे. दिदांग दिदांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. तकिट धा तकिट धा, धोय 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 धोय, पाऊस पडतोय रे. दिदांग दिदांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. धोय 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 धोय, पाऊस पडतोय रे. दिदांग दिदांग, पाऊस पडतोय रे. दिदांग दिदांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. तकिट धा तकिट धा.